10 मिनिटं, 10 मिनिटं. आपल्या गावच्या सर्व गावचं भूषण आहे आपलं. 2 मिनिटं तुम्ही तिकडे जा, तू येऊ नको इकडं. माणिक तू तिकडं होतं. आमचं ऐका फक्त, आपल्या गावचा मुलांचं आपलं भूषण आहे सर्वांचं. तू जा ना, का थांबतोय इथं? आम्ही करतोय ना. 2 मिनिटं थांब ना. आपल्या मोशी गावचं भूषण आहे हे खेळाडू, प्रगती करणारी सगळी मुलं आहे, त्यांचं या ठिकाणी मैदानात मग सगळ्यांना बोलू. जुने जा त्याचप्रमाणे हरिभाऊ साधू सस्ते सरपंच यांनाही विनंती आहे, यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. फिरू दे त्यांना, फिरू दे बाजूला.
गावाचं भूषण आणि वैभव असणारी ही सर्व मंडळी आहे.
यांचा सन्मान झालाच पाहिजे, आखाड्यामध्ये सन्मान झाला पाहिजे.
अहो, त्यांनी सुरुवात केली म्हणून तुमच्या बाकीच्या सगळ्या पिढ्या गेल्या. त्यांनी रस्ताच नसता दाखवला तर तुम्ही कुठे गेला असता?
बाळासाहेब शंकर बोराडे, किसन शंकर बोराटे यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर यावे. किसन शंकर बोराटे, चला ना, पुकारले ना, पुकारले ना. चला, बाळासाहेब शंकर बोराडे आणि पैलवान किसन शंकर बोराटे या सर्व मंडळीला विनंती, आपण लवकरात लवकर मैदानात यायचं आहे. चला, गावचे जे खेळाडू आहे त्यांना विनंती आहे, लवकरात लवकर या, वेळ घालू नका या ठिकाणी. त्यांचा सन्मान करण्यासाठी, आपल्या गावच्या सर्व खेळाडूंचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बबनराव बोराटे, उपमहापौर शरदराव बोराडे, त्याचप्रमाणे नगरसेवक धनंजयभाऊ आल्हाट, नितीन संत शेठ बोराटे, त्याचप्रमाणे सागरभाऊ हिंगणे नगरसेवक, त्याचप्रमाणे युवा नेते आतिशेठ बारणे, काळूराम सस्ते, संदेशभाऊ आल्हाट, राजू सस्ते युवा नेते, त्याचप्रमाणे युवा नेते राहुल बनकर या सर्व मंडळींना विनंती आहे, आपल्या मोशी गावातील पैलवानांचा किंवा इतर विविध खेळामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्या सर्वांचा सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. त्याचप्रमाणे नितीन दादा सस्ते, हिरामन आल्हाट, संतोष बाबाजी आल्हाट, मधुशेठ बोराटे, पंडित शेठ गायकवाड, निलेश शेठ बोराटे, भाऊ रोहिदास हवलदार. चला चला, सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी लवकरात लवकर यायचंय. आपल्या मोशी गावातील सर्व खेळाडूंचा
चला सगळे तिकडली. ओंकार, नारळ घ्या इकडं, नारळाचं पोत आहे तिथं.
नारळाचं पोतं स्टेजवरती आहे, पाठवून द्या पुढं.
हा, स्टेजच्या डाव्या बाजूला आहे बघा, खाली पायऱ्यांच्या तिथं. उठा की हे 2-3 कार्यकर्ते इकडले. हा. आणि तिकडं सतपाल सोनटक्के विजय झाला.
चला ग्रामस्थ सर्व चला.
चांगल्यावरती चांगला विजय.